मी आत्ताच चव्हाण साहेबांशी भेटलो. आता तेव्हाही बरोबरच होतं. मी निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. पर्सनल कुठल्याही पक्षाच्या नेत्यांवर माझी तक्रार नाही. साहेब मला जेव्हा वेळ देतील मी जाऊन भेटणार आहे त्यांना. त्यांच्याकडे तेवढे आकडे नाही आणि आदित्य ठाकरेची तेवढी उंची नाही. त्याला नियम कायदे कळतात का अजूनपर्यंत? विचारा ना, कुठले नियम माहिती आहे का? हात वर करून बोलणारा माणूस, त्याला क्लासरूम वाटते ती.
निलेश राणे आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. सर, एकंदरीत कोकणामध्ये गेल्या काही दिवसांपूर्वी हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला मिळाला, त्यामध्ये तुमच्यावरती देखील गुन्हा दाखल झाला आहे. ज्यांच्या घरात पैशांच्या म्हणजे गट्टे सापडले त्यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आला. एकंदरीत आता
नाही, त्यांच्यावरती गुन्हा नाही दाखल झालाय, फक्त माझ्यावर झालाय.
पण एकंदरीत या संदर्भात आता महायुतीमध्ये सगळा काही आलबेल आहे असं वाटतंय आपल्याला?
मी आत्ताच चव्हाण साहेबांशी भेटलो. आता तेव्हाही बरोबरच होतं. मी निवडणूक आयोगाकडे तक्रार केलेली आहे. पर्सनल कुठल्याही पक्षाच्या नेत्यांवर माझी तक्रार नाही. मी नाव घेऊन बोललो, पण तक्रार कोणावर विरोध केली? मी जे मला सिच्युएशनमध्ये सापडले त्यांच्या विरोधात मी तक्रार केली.
आता आपण गळाभेट केली, एकंदरीत संपूर्ण हा वाद मिटलाय असं समजायचंय?
वाद कधीच नव्हता हो, वाद कधीच नव्हता. काही जे, आणि मी तेव्हाही म्हटलं होतं इलेक्शनला की जेव्हा मला वेळ देतील सन्माननीय चव्हाण साहेब आणि फडणवीस साहेब, मी दोघांनाही जाऊन भेटणार आहे.
पण एकंदरीत ही वेळ मिळाली असं वाटतं.
नाही, हे फक्त आम्ही क्रॉस होत होतो तेव्हा भेटलो. साहेब मला जेव्हा वेळ देतील मी जाऊन भेटणार आहे त्यांना.
कोकणातील अनेक प्रश्न उपस्थित होतात, अशामध्येच आता निकाल देखील नामनेवरती आलेला आहे. एकंदरीत काय वाटतं, जे पैसे वाटप झाले ती एकच बॅग आपण आता पकडलेली आहे अशा
ते मी तक्रार केली आहे निवडणूक आयोगाकडे. निवडणूक आयोग काहीतरी अहवाल समितीकडे ते सगळे देत असतो आणि अहवाल समिती त्याच्यावरती निर्णय घेत असते.
हा,
आता ते काय निर्णय घेतात त्याच्यासाठी मी थांबलोय.
पण निलेश सर, ज्या पद्धतीने तुम्ही तो आरोप केला होता, एकंदरीत नाव थेट आपण स्पष्ट केलं होतं, तुम्ही त्या विषयावरती ठाम आहात की त्यांनीच
बोला बोला, पूर्ण बोला. हां, हो हो हो. अहो, मी तर तक्रार केली. मी हायकोर्टात गेलो आहे. निवडणूक आयोगासमोर 2 तक्रारी केल्यात. उलट केस माझ्यावर झाली, ती पण मी फाईट करतोय.
हा
कुठे मागे घ्यायचं कुठे संबंधच नाही साहेब.
नाही,
काय
त्यामधूनच आता विधानसभेचं अधिवेशन सुरू आहे. गेल्या अनेक अधिवेशनांपासून विरोधी पक्ष नेते पद हे ठाकरे गटाला द्यावं,
अहो, त्यांच्याकडे तेवढे आकडे नाही आणि आदित्य ठाकरेची तेवढी उंची नाही. त्याला नियम कायदे कळतात का अजूनपर्यंत? विचारा ना जरा. विरोधी पक्ष नेता पद म्हणजे केवढं मोठं पद असतं माहिती आहे का तुम्हाला? विचारा ना, कुठले नियम माहिती आहे का? हात वर करून बोलणारा माणूस, त्याला क्लासरूम वाटते ती.
भास्कर जाधवांचं नाव देखील चर्चेत आहे.
तर अजून स्टँडर्ड खाली जाईल.
एकंदरीत तुम्हाला काय वाटतं विरोधी पक्ष नेता नाही, पण विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्हाला
तू रूमपर्यंत येणार आहेस? अरे माझ्या मित्रांना भेटू दे. काय म्हणतोस तू? काय
विरोधी पक्ष नेता म्हणून तुम्हाला काय नाव
मी कोण सुचन? मी सत्ताधारी पक्षात आहे.
नक्कीच आपल्यासोबत निलेश राणे होते, आपण त्यांच्यासोबत संवाद साधला. ज्या काही प्रश्न होते त्यांनी आपल्याला उत्तरं दिली. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात Lokmat.